तुम्हाला पण असा प्रश्न पडतो का की मराठीची इंग्रजी कधी लिहायची आणि इंग्रजीची इंग्रजी कधी लिहायची? मला वाटतं बऱ्याच जणांना याचं कन्फ्युजन आहे, तेव्हाच म्हटलं आपण याच्यावर एक व्हिडिओ बनवूया. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. बघा, बऱ्याचदा काय होतं की इंग्लिश मिडियमच्या मुलांना बऱ्याचदा कन्फ्युजन, इंग्लिश मिडियमच्या नाही, ऑलमोस्ट बऱ्याचशा मुलांना याबाबत कन्फ्युजन आहे की आपण मराठीची इंग्रजी कधी लिहायची आणि इंग्रजीची इंग्रजी कधी लिहायची. तर बघा, जे इंग्लिश शब्द असतात त्यांचं स्पेलिंग लिहिताना आपल्याला ते इंग्लिशनुसारच लिहायचं आहे. इंग्लिशचे जे साऊंड्स आहेत त्यानुसारच लिहायचं आहे. पण जेव्हा आपल्याला एखाद्या मराठी शब्दाचं स्पेलिंग लिहायचं असेल इंग्लिशमध्ये, तेव्हा मराठीची इंग्रजी वापरायची. आता मराठीची इंग्रजी म्हणजे काय नेमकं? बघा, मराठीमध्ये जे स्वर आहेत आणि व्यंजन आहेत, म्हणजे थोडक्यात मुळाक्षर, स्वर आणि व्यंजन मिळून मुळाक्षर तयार होतात. तर त्या प्रत्येक स्वराला इंग्लिशमध्ये स्पेलिंग लिहिण्यासाठी एक लेटर असतं, इंग्लिशचंच लेटर असतं. ए टू झेड मधल्या ए टू झेड जे लेटर आहेत तेच लेटर आपण ते मराठी मराठी जे शब्द आहे त्याचं इंग्लिश लिहिताना वापरतो. म्हणूनच त्याला म्हणतात की मराठीची इंग्रजी. मग आता समजा तुम्हाला एखादं नाव लिहायचं असेल, मग मुलांना बऱ्याचदा स्वतःचं नाव आपण जेव्हा ते लहान असतात तेव्हा तुम्ही त्यांना ते पाठ करून शिकवू शकता, कारण ते एकच नाव असतं. पण आता त्यांचे फ्रेंड सर्कल जेव्हा जेव्हा मुलं थोडीशी मोठी होतात, स्कूलला जातात, मग त्यांचे फ्रेंड्स बनतात किंवा फ्रेंड्स बनतात तेव्हा मग प्रत्येक फ्रेंडचं नाव ते पाठ करणार आहेत का? It's not possible, हे शक्यच नाही. तर मुलांना कोणतीही नवीन गोष्ट जेव्हा तुम्ही शिकवाल, समजून सांगा आणि मग शिकवा. तर तुम्ही सांगू शकता मुलांना, बघा आता तुला तुझं नाव जसं येतंय तसं जर तुला तुझ्या मित्राच्या नावाचं स्पेलिंग विचारलं तर ते पण तुला इझिली आलं पाहिजे. आणि हे कधी येणार? जेव्हा प्रत्येक मराठी अक्षराला इंग्लिशमध्ये काय लिहायचं हे मुलाला माहीत असेल. तर प्रत्येक स्वराला जे लेटर आहे ते तुम्हाला मुलाला शिकवायचं आहे. तसंच प्रत्येक व्यंजनाला स्वर म्हणजेच अ ते आहा, ॲ आणि अ ह्या प्रत्येकासाठी काय वापरायचं ह्याच्यावर डिटेल व्हिडिओ आपला नेक्स्ट येणार आहे. यानंतरचा व्हिडिओ तो असणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओला नक्कीच पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर. तर त्या स्वरांना काय अक्षर आहे ते डिटेलमध्ये मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच व्यंजन म्हणजे क पासून तर ज्ञ पर्यंत जी काही व्यंजन आहे त्या प्रत्येक व्यंजनला इंग्लिशमध्ये स्पेलिंग लिहिण्यासाठी एक अक्षर आहे, इंग्लिशचंच लेटर आहे ए टू झेड मधलं, तर ते कोणतं लिहायचं हे मुलाला जेव्हा प्रॉपर माहीत असेल तेव्हा तो मराठी अक्षर मराठी श सॉरी मराठी शब्दाचं इंग्लिशमध्ये जेव्हा स्पेलिंग लिहायचं ते न चुकता लिहिणार. आणि हेच मी तुम्हाला सगळं शिकवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मग मुलांना सांगायचं की बघा आता तुला तुझ्या नावाचं, मी वेदांतला तसंच सांगितलं लहानपणी, तुला तुझं स्पेलिंग माहिती आहे कारण की ते तू पाठ केलेलं तेव्हा तू खूप लहान होता दोन अडीच वर्षाचा तेव्हा मी त्याला त्याच्या नावाचं स्पेलिंग पाठ करून घेतलं ते, कारण की त्या तेव्हा मी त्याला जे काय सांगते ते समजणार नव्हतं. पण थोडासा मोठा झाला जेव्हा तो नर्सरी नर्सरी एंडलाच, हां म्हणजे ज्युनियर ज्युनियर ज्युनियरला गे गेला असेल मे बी, तर तेव्हा मग मी त्याला ही गोष्ट समजून सांगितली. चार पाच वर्षाच्या मुलाला हे समजतं. मग मी त्याला म्हटलं, बघ तुला तुझं नाव नावाचं स्पेलिंग येते, पण जर मी तुझ्या एका बेस्ट फ्रेंडचं किंवा तुझा कोणता फेवरेट फ्रेंड असेल त्याचं नावाचं स्पेलिंग विचारलं तर तुला येईल का रे सांगता? तर तो बोलला नाही आई, नाही येणार. मग म्हटलं त्यासाठी आपल्याला ही नवीन गोष्ट शिकायची आहे. मग मी त्याला इंट्रोड्यूस केलं की ते हा जे लेटर आहे त्याचं इंग्लिशमध्ये काय. आणि मी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की माझा मुलगा इंग्लिश मिडियमला असला तरीही मी त्याला आधी प्रॉपर मराठी लिहायला वाचायला शिकवलं, खूप सुंदर त्याला वाचन येत होतं आणि त्याच्यानंतरच मी इंग्लिशकडे वळाली. म्हणजे आतापर्यंत त्याला मी हे इंट्रोड्यूस करण्याआधी, स्पेलिंग इंट्रोड्यूस करण्याआधी त्याला मराठी खूप छान वाचता येत होतं, धडेही वाचन करत होता. आणि मग मी त्याला मग ते इझी गेलं त्याला. मग मी त्याला प्रत्येक लेटरसाठी, मराठी अक्षरांसाठी इंग्लिशमध्ये काय आहे ते सांगितलं आणि मग तो इझिली पटापट स्पेलिंग बनवत गेला. बघा, मग ही मराठीची इंग्रजी शिकण्याचे फायदे काय आहे? तुम्ही तुमचं तुमच्या नावाबरोबरच तुमच्या मित्रमंडळींची नावं, तुमच्या घरातल्यांची नावं, इव्हन तुमचं आडनाव म्हणजेच आपलं जे सरनेम असतं तेही तुम्ही इझिली बनवू शकता. हे मुलांना समजून सांगा. स्वतःचं सरनेम नाही, तुम्ही कोणाचंही सरनेमचं स्पेलिंग त्याच्यावरून बनवू शकता. एवढा फायदा होतो मराठीची इंग्रजी शिकल्यामुळे. आणि त्याचबरोबर कोणत्याही जागेचं, आता आपण कोणत्या जागी राहतोय ती त्या शहराचं, त्या जागेचं, त्या गावाचं नाव मुलाला लिहिता येईल, कारण की तुम्ही जर त्याच्याकडून ते पाठ करून घेतलं असेल. पण कोणतं दुसरं असं नवीन नाव तुम्ही सांगितलं तर मुलाला ते स्पेलिंग येणार नाही. किंवा नवीन सिटीचं नाव सांगितलं, नवीन स्टेटचं नाव सांगितलं किंवा कोणत्याही देशाचं, कंट्रीचं नाव सांगितलं तर ते मुलाला लिहिता येणार नाही. पण जर तुम्ही मुलाला मराठीची इंग्रजी शिकवली असेल तर हे सर्व त्याला इझिली येणार आहे, कारण की आपण स्पेलिंग इझिली बनवू शकतो. त्या कशा मी तुम्हाला शिकवणार आहे आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तेच सांगते जे मी माझ्या मुलाकडून करून घेतलं आहे, कारण की मला तो एक्सपिरियन्स आला आहे आणि मी तोच आपल्या चॅनलवर शेअर करते. मग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच कसं स्टेप बाय स्टेप मुलांकडून करून घ्यायचं आहे, प्रत्येक लेटरला काय अक्षर आहे हे मुलाला जर समजलं तर तो खूप फायदा होतो त्याचा, आणि तो अनुभव मी घेतलेला आहे. म्हणूनच म्हटलं आपण ही सिरीज चालू करायच्या आधी हा व्हिडिओ बनवायलाच पाहिजे. मग आता तुम्हाला कळलं असेल मराठीचे इंग्रजी शिकणं किती महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही गावाचं नाव लिहू शकता इंग्लिशमध्ये, कोणाचंही नाव लिहू शकता, कोणाचंही आडनाव लिहू शकता, कंट्रीची नावं लिहू शकता. भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत मराठीतल्या आपण सहजतेने इंग्लिशमध्ये वापरतो आणि त्याचं स्पेलिंग आपल्याला लिहिण्यासाठी इंग्लिशच लागतं, मग इंग्लिशची गरज पडते तेव्हा ही मराठीची इंग्रजी वापरायची. आणि इंग्रजीची इंग्रजी आपल्याला कधी वापरायची ते मी नंतर सांगेलच तुम्हाला, आता थोडक्यात सांगते. बघा, रॅम हा वर्ड आहे, जर तुम्हाला तो आर ए एम असं लिहिलं आणि जर तुम्हाला तुमच्या मुलाला तुम्ही हे विचारा ह्याचं तू मराठीमध्ये हे नाव तू मराठीत वाच, आर ए एम, तर मुलाला कळलं पाहिजे की हे राम आहे. आर ए एम म्हणजे राम. पण जर तेच सांगितलं मुलाला की इंग्लिशमध्ये वाच, तर मुलाने ते रॅम म्हणून वाचलं पाहिजे, आर ए एम रॅम, कारण की ती इंग्लिशमध्ये त्याला रॅमच म्हणतात, त्याला राम म्हणत नाही. पण मराठीच्या इंग्रजीमध्ये त्याला राम म्हणतात, आर ए एम राम, पण इंग्रजीमध्ये रॅम म्हणतात. हा फरक मुलांना कळणार आहे आणि हा आपणच सांगायचा आहे समजून, मुलांना कळणार नाही. जेव्हा पहिल्यांदा वेदांत शिकला ना, तेव्हा मी त्याला हा वर्ड दिलेला वाचायला. मग तो त्याला काय वाचला वाचला असेल त्यांनी, तर त्याने इंग्लिशनुसार इंग्लिश इंग्लिशच्या शब्द इंग्लिशच्या लेसनमध्ये आर ए एम हा राम हा वर्ड आलेला, तर माझ्या मुलाने त्याला रॅमच वाचला, कारण की तो इंग्लिशच्या बुकमध्ये होता. मग मी त्याला समजून सांगितलं की बाळा, रॅम रॅम हा वर्ड इथे काही रिलेटेड नाही आहे त्याचं. रॅम हा वर्ड आपल्या कम्प्युटरच्या रिलेटेड वगैरे आहे, मेमरी वगैरे ह्याच्यामध्ये तो रिलेटेड आहे. तर आपण जो चॅप्टर वाचतोय किंवा आपण जो जे काही वाचतो इथं त्याचं काही कनेक्शन नाही आहे. मग अशा वेळेस आपल्याला क्लिक झालं पाहिजे की आपण इथे प्रयत्न करायचा की मराठीची इंग्रजी वापरून काही जमतंय का. मग मी त्याला वाचायला सांगितलं, आता तू मराठीची इंग्रजी वापरून वाच इथे. मग त्याने नाव वाचलं ते की राम आहे. मग त्याला समजलं की इथे आपण मराठीची इंग्रजी वापरली पाहिजे. हे वाचन करून मुलांना जमतं आपाप हळूहळू. नंतर नंतर त्याला समजत गेलं की हे वर्ड आहेत, ही नावं आहेत, ती आपण नावं वाचताना आपल्याला आपली इंग्रजीची इंग्रजी वापरायची नाही, इंग्रजीचं फोनिक्स वापरायचं नाही, कारण की त्याचा काही अर्थ लागत नाही. तिथे मराठीची इंग्रजी वापरायची. म्हणून मुलांना मराठी अ आ इ आणि मराठी बाराखडी सर्व काही इंग्लिशमध्ये आवर्जून शिकवा. आणि ह्या व्हॅकेशनमध्ये हे मुलांचं नक्की करून घ्या. ह्या व्हॅकेशनचा हा वापर तुम्ही नक्कीच करून घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत, जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह. बाय.